नमस्कार, मी आता संगमेश्वरमध्ये आहे आणि संगमेश्वरमध्ये मी सप्तेश्वर श्री सप्तेश्वर मंदिरामध्ये आहे. इथला तुम्हाला व्ह्यू दाखवतो मंदिराच्या इथला. मंदिरामधली पिंड बघा, मस्त आहे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. मंदिराच्या आवारातला जो बाहेरचा परिसर आहे ना, तो एकदम असा मस्त सुंदर स्वच्छ वगैरे आहे. आणि मंदिराच्या बाजूला कुंड आहेत, ते ते कुंड तुम्हाला दाखवतो. पाच कुंड आहेत, पाच आणि मागून पाच असे झऱ्याचं पाणी येत आहे. आणि ह्या कुंडेमध्ये आपला गोमुख आहे, तिथे गोमुखामधून पाणी येत आहे. सुंदर अशा परिसरात बसलेलं आहे सप्तेश्वर मंदिर असं. आणि पावसाळ वातावरणात एकदम तर मस्त वाटतंय. झरे वगैरे आहेत, पाणी वगैरे भरलेलं आहे.